आज गोल्डीच्या किचनमध्ये बनतो आहे रोटी पिझ्झा. त्यासाठी ही सगळी तयारी आहे. हे आधी पीठ घेतलं आहे गव्हाचं आणि आपण हे दुधाने भिजवणार आहोत. पॅनमध्ये बटर टाकलं आहे, भाज्या घेतल्या, टोमॅटो, कांदा आणि आता ही ही सिमला मिरची, गाजर, ह्या थोड्या हिरव्या मिरच्या मी त्यातच डायरेक्ट टाकून घेते. सोया सॉस, त्यानंतर pizza sauce, red chilli sauce, mozzarella cheese, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे हर्ब, त्यानंतर हे हर्ब आणि लसूण आणि हर्ब आणि मीठ. आता यामध्ये आपण लसूण टाकतो आहे. त्यानंतर आपण थोडंसं परतून घेतो. मग आपण याच्यामध्ये भाज्या टाकतो आहे. भाज्या टाकल्यावर आपण थोडंसं परतून घेतलं त्याला. त्यामध्ये आता आपण थोडं मीठ टाकतो, कारण भाज्यांमध्ये मीठ नाही. सोया सॉस टाकला आहे, रेड चिली सॉस टाकलं आहे. त्याला छान आपण परत एकदा परतून घेतो आहे. झाकण ठेवलं, भाज्या अर्धवट क्रंची करणार आहोत आपण. आणि आता या पिठात मी मीठ आणि एक एक चमचा सोडा टाकला. भाज्या आपला तयार आहेत. थोडं थोडं दुधाने हे पीठ मी मळून घेणार आहे. पीठ मळून मी छोट्या छोट्या साईजच्या पुऱ्या लाटल्यात आणि त्याला मी छिद्र करून घेतलेली आहे. आता ह्या पुऱ्या आपण तूप लावून छान कडक भाजून घेणार आहोत. बघा, ही अशी मस्त आपली कडक भाजलेली पुरी तयार झाली. त्यावर आता आपण पिझ्झा सॉस लावतो आहे. पिझ्झा सॉस लावून झालं, दोन्ही याच्यावर लावतो आहे पिझ्झा सॉस. आणि आता त्याच्यावर भाजी टाकली आणि मॉझरेला चीज थोडंसं साईड सोडून पूर्ण लावतो आहे. त्याच्यावर आता दुसरा पिझ्झा लावलेला आपला पुरी टाकलेली आहे, बेस टाकला आणि त्या बेसवर पुन्हा एकदा पिझ्झा सॉस लावून त्यावर चीज लावला आणि आता झाकून ठेवलं आहे. हे चीज वितळल्यावर आपला रोटी पिझ्झा तयार झालेला आहे. मस्त खमंग पौष्टिक रोटी पिझ्झा एन्जॉय करा आणि बनवा.